वणी शहरात विविध ठिकाणी श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. वणी पोलीस ठाण्यातील दत्त मंदिरात दरवर्षीप्रमाणे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सत्यनारायण पूजन तसंच महाआरती या निमित्तानं घेण्यात आली. मंदिराला सुंदर फुलांची सजावट करण्यात आली. वणी पोलिसांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. इथं भाविक दर्शनास येतात, त्यांना प्रसादाची सोय ही या ठिकाणी करण्यात आली. अनेकांनी दर्शन घेत प्रसादाचा लाभ घेतला. वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडखे यांनी तसंच त्यांच्या कर्मचाऱ्यांनी चांगलं नियोजन केलं होतं. तसंच वणी शिंपी गल्लीतील प्रमुख असलेल्या गुरुदत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री दत्त जयंती व अन्नपूर्णा जयंती असल्यानं या ठिकाणी एकशे पंचवीस नैवेद्यांचा भोग चढवण्यात आला. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. महाआरती, दत्तजन्म उत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. इथं विधिवत कार्यक्रम पार पडले. इथंही भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसंच इथं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील अनेक ठिकाणी दत्त जयंती साजरी करण्यात येत असते. गुरुदत्त पतसंस्थेत तसंच राजीव गांधी पतसंस्थेतही आज जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त अनेक ठिकाणी सत्यनारायण पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.